दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज कोरेगावचं हिंद केसरी मैदान तुम्ही आले, कुठून आले, काय गावाचं नाव वगैरे सांगा, तुमचा परिचय द्या.
आम्ही हिवरा संगम यवत, जिल्हा यवतमाळ
माहूरगड.
हां,
इथून आलोय.
तुमचं नाव वगैरे काय?
माझं नाव कपिल पाटील.
हां, म्हणजे इकडचं आता तुमच्या इकडे शंकरपट असतो, एवढा लांब येण्याचं कारण काय?
हा, हाच बैलगाडा शर्यत शंकरपट आमच्या इकडल्या भाषेत याचा छंद.
हां हम्म आज
आमचे काका श्री साहेबराव पाटील यांचा आणि माझ्या घरचा जो लक्षा आणि भैरव हे दोन्ही बैल आहेत.
हां हां
सेमीफायनलला आलेत, आता फायनल बघू.
कशी वाटली इकडे शर्यत? पहिलीच वेळ आहे का, याच्या आधी आले होते काय?
नाही, याच्या आधी पण वडकीला वगैरे भरपूर वेळ चालू, चांगलं वाटतं इकडं.
हां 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 हां
आमच्या इकडं शंकरपट म्हणतात, इकडं बैलगाडा शर्यत म्हणतात, पण छान आहे मैदान, छान आहे.
हां हां
हिंद केसरी आम्हाला आमच्या लक्षाने गाजवावं आमची एवढीच इच्छा आहे.
हां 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 हिंद केसरी व्हावं यासाठी आले म्हणायचं.
हा हा यासाठी चालू आहे.
एवढा लांबून किती किलोमीटरवरून आले तुम्ही जवळजवळ
आमचं गाव जवळपास सातशे किलोमीटर आहे.
इथून?
हा
हां, कधी निघाले होते काय?
काय
हा काल
काल निघाले. लक्ष काल तिकडूनच आला का डायरेक्ट?
हा
हो
हां हां, त्याच्याबरोबरच आले तुम्ही.
गाडीत पिकअप मध्ये. हा,
काय सांगशाल, कसं वाटलं मैदान वगैरे? कारण हां हां,
मैदान अतिशय सुंदर आहे, नियोजन पण छान आहे इथलं आणि मैदान खूप आवडलं. आमची एवढीच इच्छा आहे की आमचा लक्ष हा प्रथम क्रमांकाचा हिंद केसरी व्हावा बस.
आता कसं होतं तुमच्या इकडे शर्यत ही मला तरी वाटतं ना एक मर्यादा आहे तिला, आणि इकडं बैलगाडा शर्यतीला मर्यादा नाही कुठली, तर त्याबद्दल काय सांगशाल?
हा, मर्यादा नाही, आमच्या इकडं धाग्याचा प्रकार राहतो, इकडं ड्रोन वगैरे, पण पूर्ण पारदर्शक मैदान दिसलंय, त्यामुळे समाधानकारक आहे.
हां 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 हां
जो नाही राहतो,
तुमच्या इकडे कॅमेऱ्याचा वगैरे वापर होतो का? हम्म.
राहतो ना आमच्या,
पण आमच्या इकडं धाग्याचा जास्त म्हणजे दोऱ्याचा जास्त वापर राहतो. जो दोरा कापल तो
विजय
म्हणजे सेकंदाचा विषय आहे आमच्या इकडे, म्हणजे सिंगल मध्ये
सेकंदावर राहतो.
हां हां हां
धावते आमच्या इकडे.
इथं चार पाच सात बैल सात आठ गाड्या आहेत एकाच वेळेस.
सात बैल एकदा एक हा एकदा धावते.
हम्म. याच्या आधी कधी आले होते इकडे काय?
वडकीला आलो होतो मागच्या वर्षी.
वळखीला झालं ना आता दहा तारखेला.
मागच्या वर्षी. हम्म. आता दहा तारखेला पण आले होते.
हा
आता लक्ष तुमचा
हा
हो.
कमी काळात म्हणजे एक दोन तीन मैदानामध्ये आला, प्रत्येक ठिकाणी फायनलला राहिलाय, तर काय कसं नियोजन वगैरे करता तुम्ही लक्षाचं, काय सांगशाल?
हा नियोजन तर नियोजनवाले वेगळे माणसं आहेत त्यांच्याकडे, नियोजनची भरपूर सुविधा आहे त्याच्याकडे.
हां हम्म.
नियोजन चांगल्याच प्रकारचं आहे लक्षाचं, सर्व त्याचं खाद्य वगैरे नियोजनाची कुठेही कमतरता नाही.
आता कसं होतं महाराष्ट्रात एक मोजकी बैल, एक आठ दहा बैल फेमस आहे किंवा टॉपला आहे, कंटिन्यू कुठे पाहिलं किंवा कोणत्या मैदानात पाहिलं तर त्या आठ नऊ बैलांचंच नाव येते.
हा हा
पण सध्या जालना झालं किंवा संभाजीनगर, नाशिक ह्या साईडची बैल सातारा किंवा कराड, सांगली, पुणे भागात येऊन एक चांगल्या प्रकारे पळून मालक मालकांचं नाव करतायत, त्याबद्दल काय सांगशाल?
चांगलंच आहे बैलगाडा शर्यत. जे बैल नाव कमावतात त्या मालकाला तर भरपूर आनंद व्हायला पाहिजे.
हां
तसंच आमचं पण आनंद द्विगुण करावा लक्षानं, आमची तेवढीच इच्छा आहे. जसं इथला तुमचा महबूब आहे, मागच्या वर्षी आलेला बकासूर,
हां
बकासूर,
मथुर, सर्जा, असे ब- बरेच बैल आहे नाना.
मथुर, मथुरा, सर्जा, अशा या बैलात आमचा लक्ष यावा हीच आमची आई एकविरा चरणी प्रार्थना.
हा हा
आमचं ग्रामदैवत आहे आई एकविरा देवस्थान.
हा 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 अं, आता इकडे आता तुम्ही ते ह्या साईडचा, तुमच्या इकडे भरपूर बैल फॉर्मला आहेत किंवा तुम्हाला आवडणारी पण बैल आहे. पण या इकडे सहा फेऱ्यात आपल्या तीन फेऱ्यामध्ये येताय तुम्ही, इथं दहा दहा गाड्या पळतात किंवा सात आठ गाड्या ह्या रेंजनी पळतात.
हो.
पण आवडता बैल कोणता आहे बाबा? हा आम्हाला आवडतो इकडचा बैल असा.
आता तसं तर मुळात आमचाच बैल आवडता आम्हाला आहे लक्ष, पण इथला बैल म्हणलं तर अर्जुन हा चांगला वाटला.
हा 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 हा
अर्जुन आणि मथुरा.
नाही आ- नाही अर्जुन पेक्षा पहिले बकासूर आहे आमचा आवडता.
हा हा
बकासूर कटल्यामुळं
हा, कटल्यामुळं आमचा बकासूर पहिला
हा हा
बकासूर सेम आहे.
बैल आहे आवडता.
हा.
मथुरा आणि लक्षा आणि
तुमच्या इकडची बैल इकडे येऊन आता नाव करतात, तर काय खासियत वगैरे काय तुमच्या इकडे?
अर्जुन. हा,
काय तुम्ही लक्ष द्या बैलांना वेगळं काय, म्हणजे चारा पाणी काय देता?
नाही नाही वेगळं काही नाही, जे नियोजन आहे तेच.
हा हा हा
साधा आहे आमचा चारा पाणी.
उलट मारहाण नाही, काही नाही बैलाला, जे आहे ते व्यवस्थित.
हा हा
आम्ही पण दूरकऱ्यांना ज्याला जे गाडी हाणतो त्यांना पण सांगतोय की बुवा बैलाला इजा वगैरे नको, मारहाण नको, जे नाही आलं चालते, आम्हाला बक्षिसाचं वगैरे नाही.
हम्म हम्म हा हा
जे प्राणी मात्रावर प्रेम आहे तिथं आमचं कायम राहावं.
एक छंद म्हणूनच.
हा, छंद म्हणून, कारण की इथं सातशे किलोमीटर आलो इथं काय बक्षीस वगैरे जी अपेक्षा नाही.
छंदच आहे आमच्यासाठी फक्त.
एक ट्रॉफी हिंद केसरी आमचा लक्ष व्हावा एवढीच इच्छा.
हा हा कसा गेला दिवस वगैरे कसा गेला आजचा?
दिवस हे अतिशय आनंदमय गेला आणि वाटलं पण नाही दिवस गेला म्हणून. आता मुळात सहा वाजत आहेत, सकाळी नऊ वाजतापासून आम्ही मैदानावर
हा
जसं हजर आहो
आहोत,
हा हा हा
मैदानावर
तर काही वाटलं नाही अजून, काही थकवा नाही, काही नाही, उलट जेवण पण नाही सकाळपासून, असा
हम्म. हा हा हा
आणि आम्हाला अशी भूकही लागली नाही.
नाश्ता पण लागला नाही.
हा
पूर्ण राऊंड बघितले, पूर्ण सेमीफायनलचे पण बघितले, आता फायनलचं बघू.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, तुम्ही आमची मुलाखत घेतली, धन्यवाद धन्यवाद.
लक्ष हिंद केसरी हो ही शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला.
अ, दादा नमस्कार, तुमचं नाव वगैरे सांगा काय?
नमस्कार. राजेंद्र व्यंकट साळुंके, विसापूर,
हा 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 आज कोरेगावचं हिंद केसरी मैदान आहे, काय कधी आले होते मैदानात?
हिंद केसरी म्हणून.
काय मैदानात कधी आले तुम्ही?
हा, आम्ही आलो उशिरानं आलो.
आत्ताच आले,
हो, सेमी फायनल चालू.
सेमी फायनल आले. कशी पळाली बैल वगैरे?
चांगली बॉल आली.
बघितली बैल पळताना?
चांगली.
आता कोरेगाव म्हटलं की हिंद केसरी मैदान आहे, तर कोणता तुमचा बैल कोणता आवडताय काय?
हो, बैल बकासूर आवडता, आधीच गाडी पडली.
हा, बकासूर आवडतो.
बकास बकास सीमेला गाडी पडली.
हा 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 काय वाटतंय मग आज बकासूर सेमीला बाहेर गेला, तर काय भावना वगैरे काय तुमच्या काय?
हो, काय आता करता बाबा, बैलाच्या ती कोणाच्या हातात आहे का?
हा
ही ही बसवराजा आहे, काय बोला हा?
हा हा
बसवराजाचं काय बी मग याला कोणी ही करायला लागत नाही. हा हा, नशिबाचा खेळ.
शेवटी नशिबाचा खेळ आहे म्हणायचं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिले तुमचं.
माझं नाव धीरज निकम.
हा.
मी चिंचणीचा.
आज कोरेगावचं मैदान आहे, काय सांगशाल कोरेगावच्या मैदानाबद्दल?
मैदान एक नंबर आहे.
हा.
मैदानात काय काय गालबोट नाही लागला, मैदान व्यवस्थित रीतसर पार पडले सगळं.
आज सगळे टॉपची बैल होती आणि बरेच चांगले चांगले आज सेमीला मार खाल्लाय आणि नवीन चेहरे बघायला भेटते, त्याबद्दल काय सांगशाल?
गरीब बैलगाडी मालकांचे पण अं, बैल उजेडात आले पाहिजे.
हा.
सगळे टॉप बैल गरीब बैलगाडी मालकांचे बैल अंधारात जातात ना, त्यामुळे गरीब बैलगाडी मालकांचे पण बैल उजेडात आले पाहिजे.
तुमचा आवडता बैल कोणता आहे या क्षेत्रात?
माझा आवडता बैल पहिल्यापासून बकासुरच आहे.
हा हा
बकासुरला पाहण्यासाठीच मी प्रत्येक मैदानात येतो.
हा हा. नाद वगैरे कधीपासून आहे काय?
नाद तसा पहिल्यापासूनच आहे, पण आता बैलगाडी शर्यत चालू झाल्यापासून कंटिन्यू आता नाद लागलेला आहे.
हा. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या थोडक्यात.
माझं नाव राहुल अशोक कदम, मी राहणार गारवडी.
हा हा.
मी आता सुट्टीवर आलेलो आहे. माझं युनिट पंधरा मराठा आहे. तर मी आज हिंद केसरी कोरेगाव मैदान पाहण्यासाठी आलेलो आहे.
हा.
तर माझा आवडता बैल हा बकासुर आहे पहिल्यापासून, पण आज मथुरनं म्हणजे जिंकलीच, मन सगळ्यांची मन जिंकली, कारण कडच्या तासानं तो गट पण त्यानं काढला आणि सेमी पण काढला आणि फायनल साठी आता तो पात्र झालेला आहे.
हा. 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 हम्म, हम्म, हम्म.
आता थोड्याच वेळात फायनल फायनलच्या गाड्या खाली जातील आणि फायनल आपल्याला सर्वांना बघण्याला भेटेलच.
आज बकासुर फायनलला पळताना बघायला भेटणार नाही, काय सांगशाल?
अं, आता तेवढं दुःख राहणारच आहे, कारण की आम्ही बॉर्डरवर पण त्यांच्या व्हिडिओ सारख्या बघत असतो.
हा. हा.
आता मी पुसेगावच्या मैदानाला मी नव्हतोच, त्यामुळे पुसेगावचं मैदान पण मी आमच्या अरुणाचल प्रदेशमध्ये आता माझं युनिट आहे, तर तिथं मी live सगळ्या गट आणि सगळं सेमी आणि फायनल पर्यंत सगळं म्हणजे बैलगाडा शर्यत पाहिलेली आहे मी सगळी.
हा. हा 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 हा. आता तुम्ही म्हणताय मला बकासुर आवडतो, पण का आवडतो, काय कारण आहे बकासुर आवडण्यावर?
हो हो. बकासुर हा मी सर्वप्रथम पेडगावच्या मैदानात बघितला होता, तर त्याला त्यावेळेस व्यसन नव्हती, त्यावेळेस तो असा म्हणजे प्रेक्षकांच्या एवढ्या डोळ्यात नव्हता.
हा. हम्म हम्म. हा.
आणि नंतर एकदमच त्यानं एकदम इतकं पिकअप जे घेतलं की जसा मग आपला मोठा सोन्याबरोबर तो त्याचा एक पायरा झाला, त्यानंतर तो उजेडा जसा येऊ लागला तसा तो फुल फॉर्मला झालेला आहे.
हा. हा हा. हा.
आज तो कंटिन्यू म्हणजे मैदान करत आहे, त्यासाठी मी त्याचा फॅन आहे मोठा.
हम्म. आज बकासुर म्हणजे से सेमी गट कसा पळाला, काय सांगशाल त्याबद्दल?
मस्त पळाला, गटाला बी त्याच्या जोडीला रणजित निंबाळकर आमचा सर्जा होता आणि मस्त म्हणजे गाडी मस्त पळाली.
हा. कसं होतं आता रणजित सर आणि मोहिल शेठ हे सकाळी एकत्र चहा पेले.
बर बर.
आज योगा काय होतं, रोजच प्रत्येक मैदानात ते आबा लोकांची एक अपेक्षा आहे सर्जा आणि बकासुर पळावे म्हणून, ते आपल्या एका गटात पळून दाखवतात नाही का प्रत्येकाची आपली किती क्षमता आहे.
हो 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 क्षमता आहे. हो.
पण आज कोरेगावचं मैदान आणि इथं काही चिठ्ठी वगैरे ऍडजस्टमेंट होत नाही, पण त्यांच्या नशिबाने आज पण चिठ्ठी एकाच गटात आली, तर काय सांगशाल?
आता मी तकरीबन एक महिना झाला सुट्टीवर आलेलो आहे.
हा.
आणि तकरीबन मी सगळे live बघत असतो. मी जास्त करून येत नाही बघायला, पण आज आपल्या गावानजदीक आहे हिंद केसरी मैदान, त्यामुळे मी पाहण्यासाठी आलेलो आहे.
हा
आणि तकरीबन म्हणजे गटात सारखी सर्जा आणि बकासूर हे तंतोतंत म्हणजे मस्त जो दोघं क- बसत आहे, पण काय सर्जाला असं वाटतं की मी कधी बकासूरला हरवू, ही दोघांची गोष्ट आहे, पण ही शक्य होत नाही.
हम्म. हा हा हा.
कारण की कधी सर्जाला जोड चांगला भेटत नाही तर कधी बकासूरला जोड चांगला भेटत नाही. अशी गोष्टीमुळे हे अपडाऊन होत चाललेलं आहे.
हम्म, हम्म.
दोघांमध्ये पाठीप्रमाणे गाडी.